नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांना काही विशेष कामासाठी घाई करावी लागत असेल तर काळजी करू नका. तुम्हाला चांगले परिणाम मिळणार आहेत. एखाद्या महत्त्वाच्या मुद्द्यावर गोंधळ झाल्यास जवळच्या व्यक्तीचे सहकार्य मिळेल. काळ अनुकूल आहे. वेळेचा सदुपयोग करणे हे तुमच्या कामाच्या क्षमतेवरही अवलंबून असते. आज तुम्ही कोणताही निर्णय घाईघाईने आणि निष्काळजीपणे घेऊ नका. काम पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. संयम राखणे खूप महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. कामे वेळेत पूर्ण होतील. गुंतवणूक टाळावी. नोकरीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. पूर्वनियोजित कार्यक्रमांमध्ये बदल होऊ शकतात, ज्यामुळे लक्ष विचलित होऊ शकते. प्रत्येक परिस्थितीसाठी तयार रहा. प्रेमसंबंधातील तणाव आणि मित्रांशी वाद टाळा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांना दिवस काही संमिश्र परिणाम देणारा असेल, परंतु तुम्ही विवेकी आणि हुशारीने प्रतिकूल परिस्थिती तुमच्या बाजूने वळवाल. जवळच्या नातेवाईकांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. परस्पर चर्चेतून तक्रारी सोडवल्या जातील. आज तुम्ही जोखमीच्या कामात रस घेऊ नका. तुमच्या भावना आणि आवड यावर नियंत्रण ठेवा. निष्काळजीपणा आणि आळसामुळे महत्त्वाची कामे पुढे ढकलल्याने नुकसान होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांना भेटण्याची संधी मिळेल. तुमच्या बुद्धीने आणि सहनशीलतेने प्रतिकूल परिस्थितीचे निराकरण कराल. स्पर्धेच्या तयारीसाठी तरुणांनी केलेल्या मेहनतीचे अपेक्षित परिणाम मिळतील अशी अपेक्षा आहे. आज तुम्ही सहलीला जात असाल तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. आयकराशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवू शकते. पेपरवर्क उत्तम प्रकारे व्यवस्थित ठेवा. वैयक्तिक समस्यांचा मुलांवर नकारात्मक परिणाम होऊ देऊ नका. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांकडून मिळालेले चांगले मत फायदेशीर ठरेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्यातील प्रत्येक पैलू विचारात घ्या, यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग खुला होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आज तुमचे जवळच्या नातेवाईकांशी वाद होऊ शकतात. राग आणि संतापाच्या ऐवजी शांततेने तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळाल्याने तणाव निर्माण होऊ शकतो. हीच वेळ आहे धीर आणि संयम बाळगण्याची. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतीही योजना अंमलात आणण्यासाठी अनुकूल काळ आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कोंडीतून तुम्हाला आराम मिळेल. काही विशिष्ट कामासाठी कर्ज घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आज तुमची समस्या दूर होऊ शकते. आज तुम्ही कायदेशीर कामांपासून दूर राहणे चांगले. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका आणि सर्व निर्णय स्वतः घ्या. कोणतीही समस्या उद्भवल्यास कुटुंबातील सदस्यांचे मार्गदर्शन घेणे आपल्यासाठी उपयुक्त ठरेल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना ध्येय साध्य करण्यासाठी कुटुंबाचा पाठिंबा घेणे योग्य राहील. काही अडचणी आणि अडचणी येतील, पण वेळीच त्याकडे लक्ष दिल्यास यश मिळेल. खेळाशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी काही शक्यता असू शकतात. आज तुम्ही इतर कामांमध्ये व्यस्ततेमुळे तुमच्या वैयक्तिक कामाकडे दुर्लक्ष करू नका. जास्त कामाच्या ओझ्यामुळे तणाव कायम राहू शकतो. संयम आणि संयमाने तुम्ही समस्येवर मात कराल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे ग्रह साथ देतील. त्याचा योग्य वापर करा. दीर्घकाळापासून प्रलंबित किंवा रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते. विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील. आज सामाजिक कार्यात योगदान दिल्याने तुमच्या प्रतिष्ठेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुमची झोप आणि मानसिक शांती बिघडू शकते. जास्त रागावू नका. घरातील वडीलधाऱ्यांचा मानसन्मान जपा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा.
धनु राशी. आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल. सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा. सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील. आज नागरी सेवांची तयारी करणाऱ्या तरुणांनी वेळ वाया घालवू नये. लॉटरी, जुगार, सट्टेबाजीमध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होऊ शकतो. आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल. तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल. तुम्हाला शांती मिळेल. आज तुम्ही जास्त विचार करून महत्त्वाची कामगिरी चुकू शकते. त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनावर जास्त ताण दिल्याने तुमच्या झोपेवरही परिणाम होतो. व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. तुम्ही प्रत्येक परिस्थितीला धैर्याने सामोरे जाल. नवीन योजना आखल्या जातील, ज्याचा आगामी काळात फायदा होईल. कुटुंबासोबत लांबच्या प्रवासाचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुम्ही प्रतिकूल परिस्थितीत शांत आणि धीर धरा. रागामुळे संपलेले काम शेवटच्या क्षणी गुंतागुंतीचे होऊ शकते. अनावश्यक खर्च कमी करणे महत्त्वाचे आहे. पैशाच्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस चांगला आहे. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. महत्त्वाच्या योजनांकडे लक्ष द्या, त्यांच्यावर त्वरित काम सुरू करा. ध्येय गाठण्यात निश्चित यश मिळेल. आज जेव्हा एखादी नकारात्मक परिस्थिती उद्भवते तेव्हा काल्पनिक विचारांना तुमच्यावर प्रभुत्व मिळवू देऊ नका. कौटुंबिक सदस्याच्या वैवाहिक जीवनाबाबत तणाव असू शकतो. समस्या शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. गुंतवणुकीपूर्वी गुंतवणुकीशी संबंधित माहिती मिळवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.